कंत्राटदारांची होणारी अडवणूक थांबवणे व मजूर अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी मिलकॉर्नर स्थित महावितरण कार्यालय येथे अन्न त्याग उपोषण युनायटेड इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर संघाच्या वतीने करण्यात आले असून संबंधित मागण्यांचे निवेदन युनायटेड इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर संघाच्या वतीने महावितरण सहाय्यक व्यवस्थापक यांना देण्यात आले आहे.
युनायटेड इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर संघाच्या वतीने महावितरणमध्ये जे शहर विभाग क्रमांक दोन मध्ये जो भ्रष्टाचार फोफावलेला आहे आणि ग्राहकाच्या आणि कंत्राटदारांची जी अडवणूक दिशाभूल करून कामे अडवून आर्थिक फायद्यासाठी अडवले जातात, त्याच्या विरोधात आम्ही आज आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आम्ही आठ दिवसाआधी माननीय सहाय्यक संचालक महावितरण यांना आम्ही निवेदन दिलं होतं, प्रत्यक्ष भेटून प्रत्येक अनेक वेळ वरिष्ठ अधिकाऱ्यांना कंप्लेंट सुद्धा केल्या, पण त्या तक्रारीचा आजपर्यंत कोणी दखल घेतली नाही. कारण हे अधिकारी त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना गैरसमज करतात, आर्थिक देवाणघेवाण करून ते त्यांची मनमानी कारभार चालू ठेवतात. त्याच्या विरोधात आम्ही जनजागृतीसाठी व आमचा निषेध नोंदवण्यासाठी आज आमरण आमरण उपोषणाला बसलो.
आज युनायटेड इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर संघाच्या वतीने महावितरणाच्या दरवाजासमोर आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहोत. उपोषणाला बसण्याचं कारण भ्रष्ट अधिकारी वन पॉईंट थ्री योजनेच्या कामात खूप जास्त पैशाची मागणी करतात. त्यांची मागणी जर फुलफिल केली नाही तर त्याच्यात विनाकारण त्रुटी काढतात, जे की त्रुटी काढण्याचा काहीच अधिकार नाही आहे यांना. महावितरणाचं म्हणणं असं आहे कंपनीचं की मागेल त्याला वीज आम्ही देऊ, आणि ह्या अधिकाऱ्यांचं वागण्यातून असं दिसतं की मागेल त्याला आम्ही अडवू, असा यांचा हा दिनक्रम चालू आहे.
वन पॉईंट थ्री म्हणजे काय?
वन पॉईंट थ्री योजना ही अशी असते, ग्राहकाला एखाद्या कंपनीला अर्जन्सी असते, त्याला मोठ्या कंपनीची एखादी ऑर्डर आलेली असते लोडचा, तर त्याचा दहा पंधरा दिवसात त्याचा ट्रान्सफॉर्मर स्वतः उभा राहावा अशी त्याच्यात एक प्रयोजन असतं. म्हणून तो काय करतो, मा महावितरणची एक एन एस सी योजना आहे, तिच्यामध्ये सर्व इन्फ्रास्ट्रक्चर गव्हर्नमेंट प्रोव्हाइड करतं.
इथं डिव्हिजन दोनमध्ये एवढी मनमानी चालू आहे त्यांची की प्रत्येक टेबलवर पैसे दिल्याशिवाय एकही फाईल अड हलत नाही. जे की एस ओ पीप्रमाणे ते पंधरा दिवसामध्ये काम व्हायला पाहिजे, तिथं चार चार महिने लागतात. त्यांचा मनमानी कारभार थांबला पाहिजे आणि तात्काळ महेश पाटील व उपकार्यकारी अभियंता संतोष डोंगरे यांच्यावर कठोर कारवाई होऊन त्यांना निलंबित केलं केलं पाहिजे.
महावितरणचे अधिकारी स्वतः गुत्तेदारी करतात, त्या गुत्तेदारीच्या विरोधामध्ये आम्ही आज इथं उपोषणाला बसलेलो आहे आणि आमच्या विद्युत ठेकेदारावर उपासमारीची वेळ या अधिकाऱ्यांनी आणलेली आहे. अशा अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे.
असे किती अधिकारी आहेत आणि कोणाच्या नावाने ठेकेदारी करतात?
संभाजीनगरमध्ये जवळपास चाळीस अधिकारी असे आहे की ते स्वतः गुत्तेदारी करतात.
आतापर्यंत त्यांच्यावर काही कारवाई झाली?
काहीच कारवाई झालेली नाही. हेड ऑफिसना पत्र सुद्धा काढलेलं आहे की गुत्तेदारी करू नका, नसता कारवाई होईल, पण तर परंतु त्याला साथ घालत नाही, नेहमी नेहमी गुत्तेदारी करतात.
वरिष्ठ त्यांना पाठीशी घालतायत,
वर वरिष्ठांचाच हात यामध्ये आहे असं वाटतं आम्हाला.
वरिष्ठांशी त्यांच्याशी मिलीभगत आहे.
मिलीभगत का गेल्या चार महिन्यापासून मंत्रालयापासून तर इथपर्यंत आम्ही अंद हे दिलेले, पत्र दिलेले, पण त्याचं काहीच कारवाई झालेली नाही.
सर्वांना आज युनायटेड इलेक्ट्रिकल कामगार संघटना व त्यांना पाठिंबा म्हणून मराठा मावळा संघटनेच्या वतीने आमचे जिल्हाध्यक्ष भरत कदम पाटील, गो व्यापारी जिल्हाध्यक्ष गोपीनाथ निकम व मी स्वतः आम्ही इथं पाठिंबा देण्यासाठी आलो आहे. का तर हा एम एस सी बीचा जो भोंगळ कारभार आहे, जे अधिकारी मनमानी करताय, म्हणजे हेच जे इंजिनियर लोक असतील, ही लोक यांच्या माणसांना कामं देतात, म्हणजे ही स्वतः कामं करतात, फक्त पडद्या आडून हे पडद्याच्या पाठीमागं असतात आणि हे कामं ते करतात. मग बाकीचे कॉन्ट्रॅक्टर लोकांनी काय करायचं? जे प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर लोक वन पॉईंट थ्रीमध्ये जे कामं करतात यांनी काय करायचं?